लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 28 जुलैच्या भागामध्ये अद्वैत विचार करत असतो की काय करू जेणेकरून मला हिला खुश करता येईल किंवा हिला काहीतरी खाता येईल, म्हणून तो पिऊनला बोलवतो आणि ज्यूस आणायला सांगतो. किमान ज्यूस तरी आण जेणेकरून ती आता ज्यूस पिईल. असं पिऊनला सांगितल्यावरती मग पिऊन ज्यूस आणण्यासाठी जातो आणि त्यानंतर इकडे कलाच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात. अद्वैतला कळतच नसतं नक्की ही काय विचार करते, हिच्या डोक्यात तरी काय चाललंय असं म्हणत तो आता विचार करतो काय करू, हिला या सगळ्यामधून बाहेर काढण्यासाठी काही ट्रिक पण मिळत नाहीये. तोपर्यंत आता इकडे कला विचार करते की ह्या राहुलला मला अडकवायचं आहे आणि त्यासाठी ती आता पूजाला घेऊन येते. पूजाला घेऊन आल्यावरती ती सांगते, पूजा काय झालंय, तू इतक्या स्ट्रेसमध्ये का आहेस, तू अशा पद्धतीने का हे करतेस, सांग बरं नक्की काय झालंय, तुझ्या मनात काय चाललंय ते तरी सांग, असं म्हणत ती आता पूजाला या सगळ्यामध्ये बोलण्यासाठी सांगते. त्यावरती मग आता लगेचच इकडे पूजा काही बोलणार तितक्यात राहुल येतो आणि एक मिनिट माझं पूजाकडे थोडंसं काम आहे असं तो म्हणायला लागतो. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच अद्वैत म्हणतो, अरे थांब थोडा वेळ, आम्ही जरा महत्वाचं काम करतोय आणि त्यानंतर मग आता आपण बोलूया. असं म्हटल्यावर तो म्हणतो नाही नाही, सध्या माझं काम महत्वाचं आहे, मला या सगळ्यामध्ये आधी बोलायचं आहे. त्यावरती अद्वैत विचार करायला लागतो, ठीक आहे, म्हणजे काही झालं तरी हा राहुल काही ऐकणार नाहीये किंवा या राहुलचं काम खरंच महत्वाचं असेल त्याला ते काम करू दे आणि त्यानंतर मग आपण बोलूया असं म्हणत तो आता सांगायला लागतो, ठीक आहे राहुल जा तू बोलून घ्या आधी, पूजा जा, पूजा जा तू राहुल सोबत बोलून घे असं तो म्हणायला लागतो. त्यानंतर मग आता इकडे कला सांगत असते, अरे पण यावरती तो म्हणतो अगं तो कम्फर्टेबल म्हणजे ती कम्फर्टेबल नव्हती त्याच्यासोबत बोलण्यासाठी, त्यामुळे आपण एक काम करूया, त्यांचं आधी काय काम आहे ते उरकू दे, त्यांचं काम उरकल्यावरती मग आपण या सगळ्यामध्ये आता त्यांच्याशी बोलूया असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत आता इकडे कला विचार करायला लागते, या राहुलने मुद्दाम तिला असं नेलं तिकडे, काय बोलायचं होतं, राहुलला तिला धमकी द्यायची असते, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये राहुल आता तिला बरोबर अडकवणार असतो किंवा ब्लॅकमेल करणार असतो आणि ब्लॅकमेल करून या सगळ्यामध्ये तो आता तिला काहीही जर सांगितलंस तर तुझं सुद्धा भांडं फोडेन असं सांगणार असतो आणि त्यामुळे तो पूजाला बाहेर घेऊन जातो. पण ही गोष्ट कलाला खटकते आणि काहीतरी यांच्या डोक्यात चाललंय असं ती विचार करायला लागते. बरं तोपर्यंत राहुल आणि आता इकडे दोघं जण बाहेर गेल्यावरती त्याच वेळी पिऊन येतो आणि ज्यूस घेऊन येतो. पिऊन ज्यूस घेऊन आल्यावरती मग आता पिऊन म्हणायला लागतो, हे ज्यूस आणले सर. त्यावरती ती सांगते ज्यूस आणलं, हा हा ठीक आहे, ठेव इथे ज्यूस. आणि तो सांगतो खरे अगं ज्यूस पिऊन घे असं म्हटल्यावर ती कलाला मुळातच ज्यूस नको असतं किंवा कलाला या सगळ्यामध्ये ज्यूस प्यायची इच्छा नसते. त्यामुळे कला आता विचार करत असते की काय करू, बाहेर जाऊन बघू का नक्की तो राहुल काय बोलतोय ते असं म्हटल्यावरती मग मात्र कला या सगळ्यामध्ये विचार करत असताना तिकडे अचानकपणे आबा येतात. आबा आल्यावरती मग आबा म्हणतात, काय चांदेकरा यायचं का आता मी, असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही या ना आबा, असं म्हटल्यावरती आबा आता आतमध्ये येतात आणि आबा सांगायला लागतात की हे बघ, मी ना इथे मोठ्या एका कामासाठी आलोय आणि हे ज्यूस कोणासाठी, माझ्यासाठी आधीच आणून ठेवलंस की काय, असं म्हटल्यावरती कला म्हणते, हो हो प्या ना तुम्ही ते ज्यूस, असं म्हणत कला त्याला ज्यूस प्यायला सांगते. कला ज्यूस प्यायला सांगितल्यावरती मग आता आबा सांगायला लागतात की हे बघ, मला जे काही सांगायचं आहे ना ती गोष्ट तुम्हाला खूप महत्वाची आहे, म्हणजे एक काम कर, बस तू पण कला, सरोज बस. सरोजने खूप मोठी डील फायनल करायचं ठरवलेलं आहे. सरोजने एक नवीन प्रोजेक्ट लॉन्च करायचं ठरवलंय आणि सरोजने या सगळ्यामध्ये आता तिचं पार्टनर किंवा तिची साथीदार म्हणून आता कलाला निवडले. कला या सगळ्यामध्ये तिला आता गाईड करेल. असं म्हटल्यावरती मग आता आपण एक काम करूया, आपण ना सगळ्यांनी मिळून आता याची चर्चा जी करायची आहे ती कॉन्फरन्स हॉलमध्ये करूया. तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघं जण पण तिकडे या, तोपर्यंत मी राहुलला सुद्धा बोलवून घेतो, असं म्हणत आबा आता सरोज आणि इकडे रोहिणी या दोघांना घेऊन निघून जातात. आबा दोघांना घेऊन निघून गेल्यावरती इकडे आता अद्वैत खूप खुश होतो आणि अद्वैत विचार करायला लागतो, अरे वा, म्हणजे हिला तर खूप मोठी अपॉर्च्युनिटी मिळाले आणि ती अपॉर्च्युनिटी आईने दिले, यासारखी दुसरी महत्वाची गोष्ट नाहीये. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता जे काही झालंय त्या सगळ्या गोष्टी आता म्हणजे हिचं कॉंग्रॅच्युलेशन्स करायला पाहिजे. आणि मग तो सांगायला लागतो कॉंग्रॅच्युलेशन्स खरे, असं म्हटल्यावर ती कला thank you म्हणते. मग त्यानंतर आता इकडे मीटिंग चालू होते. मीटिंग चालू होत असतं, राहुलचं मीटिंगमध्ये लक्ष नसतं, कारण काही झालं तरी सुद्धा त्याला आता बाहेर जाऊन ज्या काही गोष्टी आहेत त्या क्लिअर करायच्या असतात किंवा बाहेर जाऊन आता तिच्याशी बोलायचं असतं की तू माझ्याबद्दल काही सांगू नकोस किंवा काहीही. त्यानंतर तो विचार करत असतो कधी एकदा ही मीटिंग उरकेल आणि कधी एकदा मी बाहेर जाईन. त्याचं ज्या वेळेला लक्ष नसतं त्यावेळेला रोहिणी सांगते, काय चाललंय काय तुझं, म्हणजे तू हे सगळं काय करतोय, जरा तरी आपल्या कामाकडे नीट लक्ष दे, असं ती म्हणायला लागते. पण त्याचं लक्ष बिलकुल नसतं, तो तिकडून कधी एकदा आपण उठून जातोय याचाच विचार करत असतो. आणि त्याच वेळेला मग त्यानंतर मग आता सांगायला लागतात आबा, हे बघा आपण काय करायचंय, आपण या सगळ्यामध्ये खूप मोठी आता एक हे करायची आहे, आपली एक चेन असणार आहे, त्याच्यामध्ये सरोज आहे ते सगळं हँडल करेल आणि त्यानंतर कला तिला मदत करेल. म्हणजे सरोज ही गुरु आहे आणि कला तिची शिष्य, अशा पद्धतीने आपण आता हे प्लॅनिंग करायचं आहे. आणि काय कला, तुला आवडेल ना हे काम करायला? कला म्हणते, सरोज मॅडमच्या हाताखाली मला हे सगळं शिकायला मला नक्कीच आवडेल, यापेक्षा दुसरी भाग्याची गोष्ट माझ्यासाठी काय असणार आहे. मी या सगळ्यामध्ये अनेक गोष्टी त्यांच्याकडून शिकेन, कारण मी याआधी सुद्धा पाहत आलेली आहे की सरोज मॅडम म्हणजे त्यांच्या कामामध्ये किती त्या परफेक्ट आहेत आणि त्यामुळे त्या कामामध्ये त्यांच्या परफेक्ट असल्यामुळे त्याची मदत मला नक्कीच मिळणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे कलाला खूप मोठी संधी मिळालेली असते आणि त्यामुळे मग आता कलावरती मोठी जबाबदारी सोपवल्यावरती सरोज सांगते, जे काम सोपवलेलं आहे ते काम अगदी पद्धतशीररित्या झालं पाहिजे. आबा म्हणतात हो, आता ही तुमच्या दोघींची जबाबदारी असणार आहे की तुम्ही दोघीजणी आता पुढे काय करणार असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच आबांनी हे सांगितल्यावरती आबा सांगतात ठीक आहे, तुम्ही तुमच्या कामाचं प्रिपरेशन करा आणि या सगळ्यामध्ये आता आपण भेटूया. तुमच्या कामाच्या संदर्भात ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी आणि लवकरात लवकर हा प्रोजेक्ट पूर्ण होईल आणि हा प्रोजेक्ट ज्या वेळेला पूर्ण होईल तेव्हा नक्कीच चांदेकरांच्या दोन सुना मिळून आता एकत्रितपणे जे काही काम करतील ते काम खूप महत्त्वाचं असणार आहे असं आता आबा म्हणतात. आबा निघून गेल्यावरती कला सांगते, सरोज मॅडम मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मग आता सरोज सांगायला लागते, तू ना म्हणजे बोल, काय बोलायचंय तुला. यावरती मग आता कला सांगते, खरं सांगू का तर तुमच्यासोबत काम करणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये तुम्ही आता म्हणजे तुमच्याकडून बरंचसं मला काही शिकायला मिळेल आणि मी या सगळ्यामध्ये स्वतःला प्रूव्ह नक्कीच करेन की मी चांदेकरांची खूप चांगली सून आहे म्हणून. असं म्हटल्यावर ती सरोज सांगते, ठीक आहे, मला न बोलण्यापेक्षा जास्त काम करणं हे जास्त महत्त्वाचं वाटतं आणि त्यामुळे आपण बोलणं कमी आणि काम जास्त करूया असं मी सांगेन. मला उगाचच म्हणजे गोड गोड बोलणं आवडत नाही. इकडे आता विचार करत असते लगेचच रोहिणी की हा राहुल कुठे गेलाय, म्हणजे इकडे महत्वाची इतकी मीटिंग चालू होती आणि या राहुलचं काय चाललंय असं म्हणत ज्या वेळेला रोहिणी इकडे तिकडे पाहते तेव्हा आता राहुल त्या पूजासोबत बोलत असतो आणि हे सगळं आबा पण नोटीस करतात. आबा या सगळ्यामध्ये आता राहुलला सांगायला लागतात, राहुल आतमध्ये इतकी महत्वाची मीटिंग चालू होती, इतकी महत्वाची मीटिंग चालू होती आणि तुझं काय चाललंय, तू आतमध्ये काय थांबला नाहीस. यावरती तो म्हणतो नाही नाही, एक क्लायंट आहे ना, हे क्लायंटच्या संदर्भात ही सगळी चर्चा होती, म्हणजे तो क्लायंट बरेच दिवस आपल्या हातून निसटून जातोय आणि त्या संदर्भात मी चर्चा करतो होतो. त्यावरती आबा म्हणतात, अरे पण आतमध्ये इतकी महत्वाची मीटिंग चालली आणि तुझं काय चाललंय. राहुल म्हणतो नाही आबा, हे सुद्धा महत्वाचंच होतं. असं म्हणत राहुल आबांना गंडवायचा प्रकार करत असतो. पण या सगळ्यामध्ये कलाला माहिती असतं की तो आता पूजाला मुद्दामच ब्लॅकमेल करण्यासाठी इकडे आणतोय. काय नक्की पूजासोबत याचं आहे किंवा हा पूजाला का ब्लॅकमेल करतोय हे मात्र त्याला काही कळत नसतं. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता इकडे अद्वैतचा विचार चालू असतो, काय करू, हिने काही खाल्लेलं नाहीये आणि आता तर हिला इतकी मोठी ऑपॉर्च्युनिटी मिळाली, हिचं कौतुक करायलाच पाहिजे. आणि त्यानंतर तो गुलाबाचं फूल घेतो आणि खरे हे तुझ्यासाठी, म्हणजे तू इतक्या कमी वेळामध्ये ही मोठी इतकी ऑपॉर्च्युनिटी मिळवलीस ना, त्यासाठी हे तुला, असं म्हणत तो आता तिला गुलाबाचं फूल समोर करतो. गुलाबाचं फूल समोर केल्यावरती मग मात्र आता इकडे कला अद्वैतकडे पाहायला लागते. ज्या वेळेला कला अद्वैतकडे पाहते तेव्हा ती thank you म्हणते आणि अद्वैत सांगतो, खरं सांगू का तर हे खास तुझ्यासाठी आहे, तू या सगळ्यामध्ये आता हे डिझर्व करतेस, असं म्हणत तो तिला ते गिफ्ट देतो. त्यानंतर इकडे आता आपल्याला सीन दाखवला जातो तो म्हणजे सोहमचा. सोहमचा सीन दाखवला जातो. सोहमच्या इकडे आता अनामिकाला समजलेलं असतं की कलाला खूप मोठी अपॉर्च्युनिटी मिळालेली आहे आणि त्यानंतर मग आता इकडे ती सांगते, खरंच कलावहिनींसाठी मी खूप खूप खुश आहे. प्रत्येक वेळेला काहीतरी युनिक करणं, प्रत्येक वेळेला काहीतरी छान करणं ही त्यांची खासियतच आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता खरंच ते लोक मेड फॉर इच अदर आहेत, मेड फॉर इच अदर, एकमेकांच्या साठी बनलेले आहेत. आणि खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मला त्यांच्यासाठी खूप खास वाटतं, कारण जसं आपलं काही तसं नशीब नाहीये ना, आपल्याला या सगळ्यामध्ये तसं काही नशीब लाभलेलंच नाहीये, आपण कसलं काय हे करणार, बरोबर ना. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, तुला काय म्हणायचंय, तू प्रत्येक वेळेला मला अंडर एस्टिमेट का करत बसतेस, असं मी काय केलंय की ज्याच्यामुळे प्रत्येक वेळेला तू घालून पाडून मला बोलतेस. यावरती ती म्हणते, मी कशाला घालून पाडून बोलू, मी स्वतःच या सगळ्यामध्ये अडकलेली आहे किंवा मीच या स्वतः सगळ्यामध्ये आता अडकून फसलेली आहे, म्हणून तुला आता मी काय बोलणार आहे, तुला या सगळ्यामध्ये काही बोलण्याची तुझी हेच राहिलेली नाहीये. म्हणजे मुळातच काहीही झालं तरी सुद्धा आपण एकमेकांसाठी बनलेलोच नाहीयेत, ही गोष्ट पण तितकीच खरी आहे ना. यावरती मग आता ती सांगायला लागते, तो सांगायला लागतो की हे बघ, तू मला असं पद्धतीने ट्रीट करत जाऊ नकोस, मी तुझ्यासोबत खूप चांगलं बघण्याचा प्रयत्न करतोय आणि तू हे जे काही बोलतेस हे मी डिझर्व करत नाहीये. ती म्हणते, मग काय, तू आहेस तरी कोण, एक कलाकार, जो कलाकार काय करतो, दिवसभर कॉफी ढोसतो, पिक्चर काढत बसतो, त्यानंतर तो कलाकार काय करतो तर कधीतरी फ्रस्ट्रेशन आलं तर दारू पीत बसतो. हा कलाकार, अशा कलाकाराला रिस्पेक्ट तरी मी काय देणार आहे, या कलाकाराला रिस्पेक्ट द्यायची सुद्धा आता माझी काही इच्छाच नाहीये. म्हणजे मुळातच तू कलाकार म्हणून पण फेल आहेस आणि तू माणूस म्हणून पण फेल आहेस. असं म्हटल्यावरती आता तो अधिकच चिडतो आणि काय चाललंय तुझं, तू का प्रत्येक वेळेला मला टोचून टोचून बोलण्याचं काम करतेस असं म्हणायला लागतो. त्यावरती ती सांगते, तू तेच डिझर्व करतोस, तू हेच डिझर्व करतोस आणि तू या सगळ्यामध्ये आता हे जे काही बोलतोयस ना, त्यानंतर मला आता तुझी कीव वाटते, कीव, खरंच मला तुझी कीव वाटते, तू जे काही करतोस ना ते सगळं सगळं आता मला खूप चीड येते त्याची. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, काय बोलतेस तू, अगं तू माझ्यावरती असे का आरोप करतेस, मी असं काय केलंय की ज्याच्यामुळे तुला आता असं वाटतं. यावरती ती म्हणते, तू काय केलंयस, तू काय केलं नाहीयेस ते सांग, तू काहीच करत नाहीयेस आत्तापर्यंत, प्रत्येक वेळेला तू माघार घेत बसलास, प्रत्येक वेळेला तू या सगळ्यामध्ये आता म्हणजे लग्न तरी का केलंस तू, तुझ्याकडे काही ऑप्शन नव्हतं म्हणून तू लग्न केलंस का, काय नक्की तुझी मजबुरी होती हे तरी मला सांग. तसं सांगितलंस तर मी तरी या सगळ्यामधून माघार घेईन किंवा मी या सगळ्यामध्ये आता बॅक फूट होईन. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, तुझं काय म्हणणं तरी काय आहे, तू का या सगळ्यामध्ये आता माझ्यावरती इतके आरोप करत बसलेली आहेस? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच ती सांगायला लागते, हे बघ सोहम, मला मुळातच पटत नाही की तू या सगळ्यामध्ये आता माझ्याशी असं वागतोयस ते. मला तुझ्यासोबत संसार करून आता इकडे फसल्यासारखं झालंय असं ती म्हणायला लागते. त्यानंतर हे सगळं होत असताना मग तोपर्यंत आता इकडे कला खूप खुश असते आणि त्यानंतर ती विचार करत असते, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतंय की मी ना ही हे म्हणजे जे काही त्यांनी दिलंय हे तिच्यासाठी खूप खास असतं. तिच्यासाठी ज्या गोष्टी खास असतात त्याच अद्वैत करत असतो. आणि हे सगळं असताना अद्वैत विचार करत असतो की अजून काय स्पेशल करू मी, जेणेकरून मला या सगळ्यामध्ये आता तिला सरप्राईज देता येईल किंवा तिचा दिवस स्पेशल घालवता येईल. मग तो विचार करतो, आत्तापर्यंतचे आमचे जे काही हे आहेत, आमचे फोटो आहेत आणि कोलाज करून ते फोटो जर का मी या सगळ्यामध्ये लावले तर नक्कीच या सगळ्यामध्ये आता खूप मोठी मदत होईल असं तो म्हणायला लागतो. पण त्याच वेळेला मग तो विचार करतो, काय करू, हे कसे फोटो लावू किंवा हे फोटो लावत असताना आता काय करू. मग तो त्याच्या सगळ्या जुन्या आठवणी, जुन्या गोष्टी ह्या एका आता कोलाजमध्ये करण्याचा प्रयत्न करतो आणि हे फोटो कोलाजमध्ये करून तिला गिफ्ट देण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत इकडे आता अनामिकाचं चालू असतं आणि ती सांगत असते, सोहम सोहम तू ना म्हणजे एक माणूस म्हणून घेण्याच्या, एक आर्टिस्ट म्हणून घेण्याच्या पण लायकीचं नाहीयेस. माझं तुझ्यावरती प्रेम आहे होतं, पण तू माझ्या प्रेमाला कधीच न्याय मिळवू देऊ शकत नाहीयेस असं म्हणत ती त्याचं मॉरल डाऊन करण्याचा प्रयत्न करत असते. सोहम चिडतो, तू का माझा कॉन्फिडन्स लूज करतेस असं तिला म्हणतो आणि तिला तेच पाहिजे असतं की सोहमने चिडावं, आरडावं, ओरडावं, जेणेकरून ती आता या सगळ्यामध्ये आता चिडून आरडून ओरडून तो जो काही तमाशा करेल तो तमाशा सगळ्यांच्या समोर आणेल. हेच आता त्याच्या डोक्यामध्ये असतं आणि तेच त्याला या सगळ्यामध्ये आता दाखवून द्यायचं असतं. पण आता इकडे अनामिकाचा प्लॅन यशस्वी होत नसतो, कारण अजूनही सोहम त्याचा हे सोडून नसतो आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत असताना आता इकडे अद्वैत कलाला ते कोलाज गिफ्ट देतो. ज्या वेळेला तो कलाला ते कोलाज गिफ्ट देतो आणि त्याच वेळेला तो आता कलाला सांगायला लागतो, तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल आणले मी. त्यावरती आता कला ते बघून ॲक्च्युली खुश व्हायला पाहिजे, पण तिचं वेगळंच चालू असतं. ती या सगळ्यामध्ये आता ते बघून चिडते. चिडते म्हणण्यापेक्षा ती या सगळ्यामध्ये आता म्हणते, हे काय, म्हणजे असं ती भांडायला लागते की या वेळेला तू असं केलं होतंस, त्या वेळेला तू तसं केलं होतंस, किंवा ह्या पिक्चरमध्ये या वेळेला तू माझ्याशी भांडला होतास, त्या वेळेला भांडला होतास, असं म्हणत ते कोलाज फाटतं. आणि जे पिक्चर चांगले तिला अपेक्षित असतात ते पिक्चर तिच्याकडे येतात आणि जे अद्वैत सांगत असतो की याच्यात माझी काही चुकी नाहीये ते पिक्चर अद्वैतकडे येतात. अशा पद्धतीने हे सगळं घडल्यावरती मग मात्र आता दोघं जण आपापला तुकडा घेतात आणि आपापला तुकडा घेऊन दोघं जण त्याच्यामध्ये आता खुश असतात आणि दोघं जण हे बघून आता मात्र एकमेकांच्या बाजूला झोपतात सुद्धा. हे सगळं चालू असताना आता दोघांची लव्ह स्टोरी खूप छान जोमाने चाललेली आहे आणि दोघं जण आता छानपैकी एकत्र येत आहेत. दोघांची लव्ह स्टोरीचे असेच एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.